वा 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 वा. या इकडं. हे आपण निवडून दिलेले लोकप्रतिनिधी आणि त्यांची ही टवाळगिरी. विधान भवन आहे हे, विधान भवन. विधान भवनामध्ये हाणामारी व्हायला लागली. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आता आम्ही म्हणावं का महाराष्ट्राचा बिहार झालाय, की अजून वेळ आहे म्हणायला? अहो, काय लावलंय? एक सत्ताधारी आमदार, एक विरोधक आमदार, ठीक आहे. आमदार कशासाठी निवडून दिला तुम्ही? हाणामाऱ्या करण्यासाठी, प्रक्षोभक भाषणं करण्यासाठी, लोकांना चिथावून देण्यासाठी? अहो, ठीक आहे ना, रस्त्यावर मारामारी झालेली समजून घेऊ शकू, ठीक आहे, रस्त्यावर मारामारी झाली, मान्य आहे. आता मारामारी पार विधान भवनामध्ये पोहोचली आणि आपण निवडून दिलं यांना आपण. मला ते व्हिडिओ बघून मलाच लाजा वाटायला लागले यार, आपण मतदान कशाला केलं? आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तुमच्या मार्फत मी सगळ्यांना शुभेच्छा देतोय. महाराष्ट्रामध्ये हुकुमशाही चालू झालेली आहे. ज्याच्या हातात सत्ता त्याने रट्टा, ज्याच्या हातात सत्ता त्याने रट्टा. मारा, सगळ्यांना मारून टाका आणि काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्ही राज्य करा. इथल्या जनतेचं कोणालाच काही पडलेलं नाही. इथली जनता अशीच वाऱ्यावर सोडून दिली आहे तुम्ही. आणि तुम्ही छोट्या छोट्या गोष्टींसाठी अशा, अहो ठीक आहे ना, जनता म्हणत होती ठीक आहे, महाराष्ट्राचा बिहार झाला, महाराष्ट्राचा बिहार झाला, पण आता तो विधान भवनामध्ये मारामारी, एवढी वाईट अवस्था महाराष्ट्राची करून टाकली हो. कोणालाच धाक नाही राहिला, कोणालाच कायद्याचा धाक नाही राहिला, कोणाला संविधानाचं घेणं देणं नाही राहिलं, कोणाला त्या विधान भवनाचं पावित्र्य काय आहे तेच माहित नाहीये. अहो, विधान भवनामध्ये जनतेचे प्रश्न मांडायला तुम्हाला पाठवलंय का एकामेकाच्या टिंगल टवाळ्या करायला पाठवलंय, एकमेकांना शिव्या द्यायला पाठवलंय? अवघड आहे सगळं. आणि हे जर चालू राहिलं ना, तर एक दिवस महाराष्ट्रामध्ये बिहारसारखी परिस्थिती येणार. इथं रोज एक बाहुबली तयार होणार आणि जनतेवर अत्याचार करत राहणार.